भारतामध्ये फोडा आणि झोडा या तत्वानुसार जे काही राजकारण चाललेलं आहे त्याला बळी पडणारा आणि ज्यांच्यावर सर्वाधिक प्रयत्न केला जातो असा समाज म्हणजे आपला आदिवासी समाज. त्यामुळं तिकडं लक्ष देणं अधिक प्रमाणात हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनंच या आदिवासी समाजामध्ये फुटीरतावादी, अराजकवादी हे कशा पद्धतीने काम कसं करतायत, काय करतायत याची थोडी माहिती घेण्यासाठी आज आपल्याकडं जे आलेले आहेत माहिती देण्यासाठी ते आहेत श्रीयुत संदीपजी साबळे. पुणे जिल्ह्यातल्या घोडेगाव इथं आदिवासी विकास प्रकल्प आहे आणि त्याचे माजी शासननियुक्त अध्यक्ष अशी जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. त्यामुळं आदिवासी भागामध्ये सगळ्या योजना कशा चालतात, कामं कशी चालतात याची सर्व माहिती त्यांना आहे. तर आधी आपण त्यांचं स्वागत करूया.
नमस्कार.
आणि यातला जो पहिला प्रश्न आहे मला त्यांना विचारायचा तो ह्या फुटीरतेबद्दल, फोडण्याबद्दल असाच आहे. तो प्रश्न असा आहे की जर खरोखरच या फुटीरतावाद्यांना, अराजकतावाद्यांना यश आलं आणि आदिवासी हे हिंदू नाहीत, ते हिंदूंपेक्षा वेगळे आहेत असं जर झालं तर काय परिस्थिती येईल?
सध्या आदिवासी भागामध्ये एकूणच जे काही वाटचाल चालू आहे फुटीरतावादी किंवा अराजकतावाद्यांची, खूप तशी पाहता खूपच भयानक आहे. पूर्वी आदिवासी भागामध्ये सर्व प्रकारचा समाज हा सर्व समाजामध्ये मिळून मिसळून राहायचा, कुठल्याही प्रकारच्या अराजकता नसायची. परंतु अलीकडच्या काही काळात ही अराजकता आणि विषमता खूप मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेली आहे. त्याचं कारण प्रामुख्याने भारतात राहणारा जो काय आदिवासी आहे हा मूळ हिंदूच आहे. जर आदिवासी हिंदू नसता तर आज जसं पूर्वेकडचे राज्य ख्रिश्चन झाले आणि त्याच्यामुळे तिथं जी अराजकता वाढत चालली, दिवसेंदिवस तिथली अराजकता वाढत चालली. मणिपूरमधली जी घटना घडली त्याला अराजकतावाद्यांनी जे खतपाणी घातलं आणि त्याच्यामुळं तिथं जो मैतई समाज असेल किंवा कुकी समाज असेल किंवा नागा समाज असेल यांच्यामध्ये जी का फुटीरतावादी निर्माण केली तो देशाला खूप मोठा एक फटका आहे. तर ही अराजकता आजही पश्चिम Maharashtra असेल, विदर्भ असेल, अन्य उत्तर Maharashtra असेल, इकडं सुद्धा त्याच पद्धतीने ह्या फुटीरतावादी संघटनांनी चालू केलेली आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे काय वास्तविकता आहे ती आदिवासी समाजातल्या तरुणांनी किंवा सुशिक्षित आदिवासींनी ती समजून घेतली पाहिजे. आणि आदिवासी हिंदूंपासून जर वेगळा झाला तर अराजकता माजायला खूपच मोठा वाव आहे, कारण तो ख्रिश्चन होईल, तो मुसलमान होईल. त्याचं ज्वलंत उदाहरण मी जसं तुम्हाला सांगितलं, आता पूर्वेकडच्या राज्यांमध्ये ते घडलेले आहे, ते इथेही घडेल. आजही आदिवासींमध्ये तडवी भिल्लांमध्ये मोठ्या प्रमाणावरती मुसलमानांनी जी घुसखोरी केली आणि तिथं जो मोठा समाज आज मुसलमानांबरोबर राहतो किंवा मुस्लिम समाजाच्या रीतिरिवाज, रूढी परंपरा पाळतो, तो आदिवासींच्या कुठलीही रूढी परंपरा पाळत नाही.
तेच ख्रिश्चन धर्माचे बाबतीत तसंच मानता येईल, कारण ख्रिश्चन लोकांनी आदिवासी भागामध्ये काही ठिकाणी चर्च उभे केलेत, चर्चच्या माध्यमातून त्यांचं काम चालतं. म्हणजे आदिवासी त्यांच्या रूढी परंपरा मुळात विसरून गेलेला आहे. आणि ह्या जर रूढी परंपरा विसरला तर तो हिंदूंपासून वेगळा झाला असं होतं, कारण तो हिंदू राहिला म्हणून त्याच्या रूढी परंपरा टिकल्या. तो जर हिंदू नसता तर त्या रूढी परंपरा टिकल्या. मी तर एवढंही म्हणेल, आजही गेल्या 2 महिन्यापूर्वी जी नवरात्र झाली, मागच्या महिन्यातच नवरात्र झाली, ही नवरात्र देशभरात संबंध हिंदू समाजाने केली, मग त्या आदिवासी समाजाने सुद्धा ती नवरात्र त्याच उत्साहात साजरी केली. मग जर आदिवासी हिंदू नाही तर त्यांनी नवरात्र ही वेगळ्या दिवशी केली असती, तसं झालेलं नाही इथं कुठं. ही जी नवरात्र आहे ही देशभरात ज्या हिंदू परंपरेने होती त्याच परंपरेने आदिवासी भागात सुद्धा ती झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ आदिवासी हा हिंदूच आहे. म्हणजे एक मान्य करायला लागेल, आदिवासींनी ह्या परंपरा पाळल्या म्हणून हिंदू समाज त्या पुढं पाळत गेला, आणि मग आदिवासी हिंदू नाही असं आपण कसं म्हणू शकतो? आजही आदिवासी भागामध्ये महादेवाचं मंदिर आहे, आमच्या कळमजा मातेचं मंदिर आहे, सप्तशृंगीचं मंदिर आहे. ही जी मंदिर आहे ही आदिवासी भागातच आहे. मग ती जर आदिवासी भागात आहे तर तिथं पुजारीसुद्धा पूर्वी आदिवासीच होता. आजही सप्तशृंगीच्या मंदिरामध्ये झेंडा जो लावला जातो तो आमच्या आदिवासी समाजालाच मान आहे. मग आपण आदिवासी हिंदू नाही असं म्हणू शकत नाही. हे केवळ या अराजकतावाद्यांनी हे एक रचलेलं मोठं षडयंत्र आहे आणि समाजाने याच्यापासून वेळीच सावध राहणं गरजेचं आहे. कारण ते ज्या पद्धतीने सांगतात आदिवासी हिंदू नाही आहे, तर हिंदू राहिल्यानंतर आदिवासींचं आरक्षण नाही. संविधान करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मावर आधारित आरक्षण दिलं नाही आहे. हे आमच्या सुशिक्षित आदिवासी समाजाला समजतं, कळतं, पण ते उघडपणे या अराजकतावाद्यांपुढं मांडत नाही. आता वेळ आलेली ती मांडायची आणि ते पुढं मांडतील.
आता ह्या बाबतचा दुसरा एक असा विषय येतो की कधी कोणी पुढारी बोलताना नेहमी तीन शब्द वापरतात, दलित, आदिवासी, मुस्लिम. म्हणजे ते शब्द वापरताना अनेकदा अल्पसंख्या असं वापरतात, मुस्लिम म्हणत नाहीत, पण त्यांना मुस्लिमच म्हणायचं असतं, कारण ते काही बाकी अल्पसंख्याकांचा कधी काही विचार करत नाहीत. ते नेहमी मग सांगताना असं सांगतात की दलित, आदिवासी, मुस्लिम, म्हणजे हे तिघजण मिळून एक गट आहे, ते एकमेकांचे मित्र आहेत, अशी मांडणी हे सगळेजण करत असतात. तर प्रत्यक्षात ग्राउंड रियालिटी म्हणजे वस्तुस्थिती तशी आहे का, काय आहे?
नाही, वस्तू तशी तशी नाही आहे खरं. मूळ पाहता हे राजकीय लोकांनी रचलेले एक षडयंत्र आहे आणि हे जे काही राजकीय षडयंत्र आहे हे षडयंत्रच ह्या समाजाला आज कारणीभूत ठरते. कारण जसं तुम्ही पहिल्यांदा मला विचारलं अराजकतावाद, तर ह्या राजकीय लोकांनीच हा अराजकतावाद राबवला आहे. म्हणजे काँग्रेस गव्हर्नमेंट जवळजवळ 70 वर्ष त्याच्यात सत्ता करत होतं. हे सत्ता करत असताना काँग्रेस गव्हर्नमेंटनी ह्या सगळ्या विषयांना खतपाणी घालत गेले आणि दलित, हिंदू, मुस्लिम, आदिवासी असा एक जो नारा ते देत गेले, पण मुळात तशी वास्तविकता नाही आहे. मी ज्या भागात येतो तिथं मुस्लिम समाजाचं काही स्थान नाही आहे. तिथे दलित समाज आणि आदिवासी समाज हा एकोपणे राहतो व अन्य समाज, अन्य हिंदू समाजसुद्धा एकोपणे राहतो. मुस्लिम समाजाची स्थिती तशी तिथं नाही आहे. कुठंतरी क्वचित एखाद्या ठिकाणी त्यांचं घर आहे, बाकी तशी स्थिती नाही आहे. ज्या पद्धतीने ते मांडणी करतात तशी स्थिती नाही आहे. आणि हे केवळ एक राजकीय स्वार्थपोटी दलित, आदिवासी, मुस्लिम हा जो नारा दिला जातो हा केवळ राजकीय स्वार्थासाठी दिला जातो. त्याला आदिवासी समाजाने सुद्धा बळी पडू नये, कारण आपल्या पुढे अनेक प्रश्न निर्माण झाले. जसं मुस्लिम समाजाचा विषय वारंवार येतो, जी काय मुस्लिम समाजाच्या बाबतीत आपण अराजकता विषय म्हणतो, आजही Maharashtra मध्ये अनेक आदिवासी भागात मुस्लिम समाजाने केलेली आदिवासी क्षेत्रातली अतिक्रमण हे मोठा मुद्दा आहे भविष्यातला. आज पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुस्लिम समाजाने आदिवासींच्या जागा बळकावलेल्या आहेत, तसं नाशिक जिल्ह्यामध्ये केलेल्या आहेत, नगरमध्ये आहे, असं नंदुरबार किंवा संबंध Maharashtra मध्ये आदिवासी भागामध्ये हा प्रश्न तेवढा गंभीर आहे. फक्त राजकीय स्वार्थापोटी हा विषय पुढं आणला जातो.
आता आपण हे सगळं करताना हे बघतो की इथे दोन निवडणुकीच्या दृष्टीने दोन राजकीय आघाड्या इथे उभ्या राहिलेल्या दिसतात. एक आहे महायुती आणि एक आहे महाविकास आघाडी. तर आदिवासी समाजाचा विकास असेल, त्यांच्या सुखसोयी असतील, तर या दृष्टीने जर बघितलं तर महायुतीचं राज्य आणि महाविकास आघाडीचं राज्य याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो या दोघांमध्ये?
दोघांमध्ये तसा खूपच फरक आहे. कारण जसं 2014ला ह्या राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालं, पण त्याच्या आधी 95ला या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं होतं. त्यापूर्वी काँग्रेस आघाडीची सरकार होती. मग जर काँग्रेस आघाडीची सरकार होती तर आदिवासींचे प्रश्न तेव्हापासून आजपर्यंत का सुटले नव्हते? 2014पर्यंत आदिवासींचे जे काही मोठमोठे प्रश्न होते ते कधीच सोडवले गेलेले नाही आहे. म्हणजे हे मी आत्मविश्वासाने का सांगेन, ती योजना त्यांनी आणल्या पण त्या आदिवासींपर्यंत पोहोचवल्या नाही. म्हणजे आदिवासींचा पैसा हा इतरत्र वेगवेगळ्या विभागांना वर्ग करायचा, पण आदिवासींच्या विकासासाठी तो पैसा कधीच आलेला नाही आहे. फक्त आदिवासींच्या शिक्षणासाठी आम्ही खर्च करतो. मग राज्यामध्ये आदिवासींच्या शिक्षणाची जर स्थिती पाहिली असेल, महाविकास आघाडी आज जी म्हणतो आपण, पूर्वीची तीच म्हणू आपण महाविकास आघाडी, कारण तेच लोक आहेत, फक्त शिवसेना आता त्यांच्यात गेलेली आहे. पण मग पूर्वी आदिवासी विभाग ज्यावेळेस अस्तित्वात आला, राज्यामध्ये ज्या काही आदिवासी आश्रमशाळा होत्या, मग ह्या काँग्रेस सरकारला जर खरंच वाटत होतं आदिवासींनी शिक्षणातनं पुढं यावं, त्यांचा विकास व्हावा असं जर वाटत होतं, तर मग राज्यातल्या 539 आदिवासी आश्रमशाळेमध्ये विषयवार शिक्षक का नाही दिले त्यांनी? मग आदिवासींमध्ये जर ते रुजवलं असतं, त्याला सायन्स कळालं असतं, त्याला गणित कळालं असतं, तर ते आजपर्यंत सुद्धा त्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केलेला नाही काँग्रेस सरकारने किंवा ह्या महाविकास आघाडीने. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर शिक्षणामधलंच मी तुम्हाला सांगतो, आमच्या आदिवासी मुलांनी भविष्यात पुढे जाऊ म्हणून त्यांनी इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आमच्या आदिवासी मुलांना शिक्षणासाठी नामांकित इंग्रजी माध्यमामध्ये त्यांनी मुलांना पाठवलं, जेणेकरून आमचा आदिवासी विद्यार्थी हा मुख्य प्रवाहात आला पाहिजे. हे आदिवासी महाविकास आघाडी महायुतीमधला शिक्षणातला फरक आहे. त्याच्यानंतर जे काय वारंवार वसतिगृहामध्ये आंदोलन होत होती जेवणासाठी, त्यासाठी शासनाने एक चांगली योजना आणली DBTची. DBTची योजना आणल्यामुळं तुम्ही मला सांगा, 2014 नंतर जी काय DBTची योजना आली त्याच्यानंतर राज्यातल्या आदिवासी मुलांनी केलेली आंदोलनं किती वसतिगृहातली, तर ती काहीच नाही आहेत. त्याचं कारण असं, कारण त्या विद्यार्थ्याला प्रतिमाह जे काही 7-8 हजार रुपये मिळतात त्याच्यामध्ये तो त्या वसतिगृहातच राहतो, त्याची जेवणाची व्यवस्था तो करतो. कारण त्याचं कॉलेजचं टायमिंग आणि मेसचं टायमिंग हे पूर्वी मॅच होत नव्हतं, आज तो बाहेर खाऊ शकतो, त्याला अभ्यासाला तेवढा पुरेसा वेळ मिळतो, त्याला जेवणाची क्वालिटी चांगली मिळते बाहेर. अशा या DBTची योजनासुद्धा या सरकारने आणली आणि ह्या ठेकेदारी पद्धत मोडीत काढली या वसतिगृहातली, ज्या ठेकेदारी पद्धतीमुळे विद्यार्थ्यांवरती मोठ्या प्रमाणावर शोषण होत होतं. त्याच्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर आरोग्याच्या बाबतीमध्ये राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने आदिवासींसाठी किंवा संबंधित हिंदू समाजासाठी किंवा सर्व जाती धर्मासाठी एक आरोग्याची योजना आणली, त्याला 5 लाख रुपयाचा विमा हा सरसकट सगळ्यांना दिला. म्हणजे अशा अनेक काही गोष्टी महायुती सरकारने किंवा या केंद्रातील राज्यातील सरकारने आदिवासींसाठी केल्यात. महाविकास आघाडीने त्याला पूर्णपणे पायबंद घातला. आज पाण्याच्या योजना, जलजीवन मिशन असेल, आमच्या आदिवासी भागामध्ये जलजीवन मिशन सर्वदूर पोचली. मग काँग्रेस सरकारला किंवा महाविकास आघाडी सरकारला का वाटलं नाही का पाण्याची मोठ्या प्रमाणावर ज्या समस्येला आदिवासी समाज आज गंभीरतेने घेतोय तिथं आपण त्या योजना पोहोचवल्या पाहिजे, त्या पोहोचवल्या नाही, त्या महायुती सरकारने पोहोचवल्या. जलजीवन मिशन असेल, आज पुणे जिल्ह्यातील धरण क्षेत्रातलं पाणी शेतीसाठी देण्यासाठी मोठा निर्णय शासनाने घेतला, तोही महायुती सरकारने घेतला. म्हणजे हे जे काही दोन्ही सरकारांमधली तफावत आहे ही ती प्रत्यक्षात जाणून आणि दिसून येते.
आता सध्या Maharashtra त सगळीकडं जी गाजणारी योजना आहे आणि तिच्याबद्दल सगळीकडे चर्चा चालते अशी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. तर आदिवासी भागातल्या महिलांना याचा लाभ मिळालाय का?
100% राज्यामधील सर्व जाती धर्माच्या महिलांनी याचा लाभ उठवला, लाभ घेतला. त्यात आदिवासी महिलांनी सुद्धा सर्वदूर हा लाभ घेतलेला आहे. आज त्या आदिवासी महिला या योजनेवर खूप खुश आहेत. महायुती सरकारने घेतलेला निर्णय त्यांना योग्य वाटला, कारण आजही आपण बघतो रोजगाराचा प्रश्न हा आदिवासी भागात खूप मोठ्या गंभीर स्वरूपात आहे. रोजचा रोजीरोटीचा जो प्रश्न आपण म्हणतो तर कुठेतरी रोजगार केला तर तो प्रश्न मिटतो, पण जर दर महिन्याला आम्हाला 1,500 मिळाले तर त्या 1,500मध्ये महिन्याचा खर्च, काही रेशनिंगचा खर्च ते भागवू शकतात. त्याच्यामुळे ह्या योजनेचं आदिवासी महिलांनी तर आनंदाने स्वागत केलेलं आहे.
अच्छा. आणि एक वनधन म्हणून काहीतरी एक योजना आहे ना की ज्याच्यामध्ये अनेक जण एकत्र येऊन काही व्यवसाय करतात वगैरे, तो एक्झॅक्टली काय आहे ते?
वनधन योजना ही केंद्र शासनाने आदिवासी विकास विभागाने ही वनधन योजना प्रत्यक्षात गेल्या 5-6 वर्षापासून राबवली आणि त्याला उत्तम उत्तम असा प्रतिसाद एकूण आदिवासी भागातून मिळाला. ह्याच्यामध्ये साधारण 300 जणांचा एक गट या वनधन केंद्रात केला जातो, 300 जणांचा मिळून एक वनधन केंद्र केलं जातं. त्या भागातलं जे असेल नैसर्गिक साधन संपत्ती त्याच्यावर आधारित प्रक्रिया करून त्याच्यात त्याला मार्केट मिळवून देणे, त्याच्यासाठी हे ह्या योजनेअंतर्गत ॲमेझॉनबरोबर केलेला टायअप, म्हणजे आदिवासींनी बनवलेल्या वस्तू किंवा गौण उपजापासून तयार केलेल्या जे काही साहित्य असेल ते विक्रीची सुद्धा या वनधन केंद्रामार्फत व्यवस्था शासनाने केली. आतापर्यंत कुणी हा विचार केला नाही, तो विचार ह्या भाजपा सरकारने केला आणि आदिवासींमध्ये त्याच्यात दिवसेंदिवस प्रगती होत चाललेली आहे. आज शहापूरसारख्या ठिकाणी जर गेलो तर तिथलं वनधन केंद्र आज चांगल्या पद्धतीने प्रगती करतं. तिथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध निर्मितीसाठी वनधन केंद्राचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला.
पण हे सगळं करताना काही सांस्कृतिक गोष्टी देखील याच्यामध्ये येत असतात. जसं आपल्याला असं दिसतं की मध्यंतरी आपण काही बातम्या ऐकल्या होत्या की वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम, स्पर्धा या आपल्या वनवासी भागामध्ये घेण्यासाठी काही लोकांनी त्याला विरोध केला आणि काही लोकांनी अर्ज दिले तहसीलदारांकडं की रावण दहन जे दसऱ्यामध्ये होतं ते इथं करू नये, कारण त्यांनी आमचा अपमान होतो, तो रावण आमचा पूर्वज होता. तर हे सगळी चर्चा आपल्या भागामध्ये कधी सुरू झाली आणि कुणी ती सुरू केली,
खरं तर आता याच्यावर हसावं का काय करावं हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आमचे आदिवासी भागातले पहिले IAS अधिकारी म्हणजे डॉक्टर गोविंद गारे. डॉक्टर गोविंद गारेंनी आदिवासी समाजाबद्दल खूप काही लिखाण केलेलं आहे. देशभर त्यांनी आदिवासी समाजात फिरून प्रत्यक्ष जाऊन काय अनेक पुस्तके लिहिलेली आहेत. पण त्यांच्या पुस्तकात रावणाचा तर कधी उल्लेख आलेला नाही. म्हणजे ज्यांनी इथून मागे 50 वर्षापूर्वी आदिवासींचा अभ्यास केला त्यावेळेस त्यांना रावण मात्र कुठं आढळला नाही. मग आता हा रावण आणणारा संशोधक किंवा इतिहासक अभ्यासक जो कोणी असेल त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा हा सुशिक्षित आदिवासींनी आणि तरुणांनी त्याचा अभ्यास करून ठेवावा. कारण रावण माझ्या माहिती, माझं वय वर्ष आज 42, मला तर कधी माझ्या आजोबांनी किंवा आजींनी किंवा वडिलांनी रावण आपला देव आहे असं कधी सांगितलं नाही. आपण रामायणामध्ये पाहतो का रावण हा राक्षसांचा देव, मग आदिवासी का राक्षस म्हणायचा का आता? ज्या आदिवासींनी संस्कृती पाळली, संस्कृती टिकवली, ती संस्कृती टिकवताना त्यांना कुठेही रावण दिसला नाही. मग ह्या संस्कृती रावण एकदम आला कसा काय? हा सुशिक्षित आदिवासींनी सुद्धा याचा अभ्यास करावा. कदाचित त्यांना हे सगळं माहिती आहे, पण मी मगाशी जसं म्हणलं अराजकतावाद्यांपुढे त्यांचं काही चालत नसेल, त्याच्यामुळे ते उघडपणे भूमिका मांडत नसतील,
त्याचा हा परिणाम आहे.
त्याचा हा परिणाम. आज तरुणांनी Social मीडियावर मी जो काही मेसेज येतो त्याचा अभ्यास करावा, अभ्यास करून त्याची मांडणी करावी, ना की कुणीतरी मेसेज टाकताना तोच मेसेज सर्वदूर खरा आहे आणि आदिवासींच्या बाबतीत तो लागू होतो, हे पूर्णतः चुकीचं आहे. आजही जात पडताळणीमध्ये कधी आम्हाला विचारलं नाही का तुमचा देव रावण होता म्हणून.
कधीच विचारलं गेलं नाही आणि अजूनही विचारत नाही. मग रावणाचं अस्तित्व जर तुम्ही पाहिलं, आज पुणे जिल्ह्यामध्ये जर गेलं जावा, नाशिक जिल्ह्यामध्ये जावा, कुठे जावा, रावणाचं अस्तित्व आहे कुठं? कुठेच नाही आहे. त्यामुळे रावण दहनाच्या कार्यक्रमाला विरोध करणे हा निव्वळ एक विरोधाला विरोध करणे हा विषय, त्याला आदिवासी समाजाने कधी जुमानलं नाही आणि जुमानलं त्याने आधी आदिवासी भागामध्ये आजही रावण दहनाचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होतात.
ह्याच्यातलाच एक लागून येणारा असा एक विषय आहे की अनेक जण असा प्रचार करत असतात की तुम्ही जर घरात देव ठेवले, म्हणजे गणपती असेल किंवा महादेव असेल, आणि तुमच्याकडे जेव्हा जात पडताळणीसाठी लोक येतील त्यावेळेला ते एक GR दाखवत असतात ते की या GR नुसार तुमच्या घरात जर हिंदूंचे देव आढळले तर तुम्हाला आदिवासी म्हणून जे जात प्रमाणपत्र मिळतं ते तुमचं निघून जाईल. तर तो GR खरा आहे का आणि असं कोणाचं गेलंय का, म्हणजे आदिवासी प्रमाणपत्र गेलं देव ठेवल्यामुळं, असं झालंय का एखादी केस?
नाही, मुळातच असं काही झालेलं नाही आणि असा कुठल्याही प्रकारचा GR शासनाने काढलेला नाही. आता मी माझं वैयक्तिक उदाहरण देतो. म्हणजे माझ्या घरामध्ये माझ्या आजोबा, मला जसं आठवतं तसं ते भीमाशंकरला दर आठवड्याला माझ्या गावापासून 25 किलोमीटर ते पायी जायचे, भीमाशंकराचं दर्शन घ्यायचे. मग भीमाशंकराचं दर्शन घेणारे माझे आजोबा, ज्यांचा जन्म 1914चा आहे, त्यांच्या शाळेच्या दाखलं होतं हिंदू महादेव कोळी लिहिलं होतं, हिंदू हा शब्द आला होता. त्याच्यानंतर आमच्या म्हणजे त्यांच्यानंतर जे काय पिढी आहे, आमचे वडील असतील किंवा आम्ही असो, आम्हाला जात पडताळणीला कधी हा प्रश्न विचारला गेला नाही. किंवा आमच्या घरी चौकशीसाठी ती जी काही त्यांची यंत्रणा असते ती येऊन गेली. आमच्या घरात हिंदूंचे फोटो आजही आहेत, हिंदूंचे देव आजही आहेत, पण त्यांनी त्याच्यावर कधी हे घेतलं नाही. हे केवळ एक समाजामध्ये धूळफेक करणारी एक यंत्रणा काम करते आणि समाज त्याला बळी पडतो याचंच वाईट वाटतं. कारण हा अभ्यासाचा विषय, समाजाने पण याचा अभ्यास करावा असं कुठेही शासनाने म्हणलं नाही किंवा ते कुठल्याही याच्यात म्हणलं नाही. मी मगाशी म्हणलं डॉक्टर गोविंद घारेंनी याचा अभ्यास केला. डॉक्टर गोविंद घारेंच्या पुस्तकामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे, आदिवासी हिंदू परंपरेप्रमाणे दिवाळी साजरी करतो किंवा दसरा साजरा करतो, अशा अनेक उत्सव जे आदिवासी हिंदू परंपरेने करतो. मग त्याच्यामध्ये ह्या सगळ्या देवदेवता, आज तुम्ही नाशिकमध्ये जर गेला तर तिथं नाशिक जिल्ह्यामध्ये ग्रामीण आदिवासी भागात जर गेला तर तिथं रात्रंदिवस चालणारे जे कार्यक्रम असतात तिथं महादेवाचा, गणपतीचा वर्षानुवर्ष उल्लेख होतो. रात्रभर ती लोक तिची पूजा, त्याचा उल्लेख करून अन्नाची नासाडी कशी करू नये, त्या केल्याने काय होतं, या सगळ्या याच्यामध्ये या सर्व देवधर्माचा उल्लेख होतो. ती एक परंपरा आहे. मग जर ही एक परंपरा पूर्वीपासून जर जपत आलेला आदिवासी समाज आहे तर मग त्याचं आरक्षण का नाही गेलं? मग त्याचं आरक्षण त्यावेळेसच झालं पाहिजे ज्यावेळेस तो अडाणी होता, ज्याला जो सुशिक्षित नव्हता, जो अडाणी होता, त्यावेळेसच त्याचं आरक्षण केलं असतं. आज सुशिक्षित आदिवासी समाज आपण जो म्हणतो, ज्याला लिहिता वाचता येतं, जो चांगल्या पद्धतीने आज IAS अधिकारी झाला आहे, तहसीलदार झालेला आहे, जो शिकलेला आहे, तो असं कसं म्हणू शकतो का घरात गणपती किंवा हे ठेवल्यानंतर आरक्षण जाईल, किंवा त्याला हे मान्य आहे का?
तर हे चुकीचं आहे. आज कुठल्याही गावात जरी गेलं तरी गणपतीचे मंदिर आहेत, महादेवाचे मंदिर आहेत, हनुमानाचे मंदिर आहेत. आज नाशिक भागात असो, पुण्यात कुठेही जावा तुम्ही, तिथं अनेक हिंदू देवतांची मंदिर आहेत. मग जी कोणी टीम तिथं जाते त्यांना ते मंदिरं दिसत नाही, ती त्या गावातच आहे आणि तो 100% आदिवासीच आहे ना. पण हे सगळं असताना सुद्धा आदिवासींनी त्यांच्या रूढी परंपरा जे त्यांच्या रूढी आहेत त्या पाळलेल्या आहेत, ते आजही तो पाळतो. म्हणून आरक्षणामध्ये हिंदू देवदेवता ठेवले म्हणून तुमचं आरक्षण काय धर्मावर आधारित मला आरक्षण दिलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान करतात, त्यांनी असं कुठं म्हणलं का तुम्ही या देवाची पूजा करू नका मग तुमचं आरक्षण जाईल? पण ही केवळ धूळफेक आणि वेगवेगळ्या पद्धतीने स्वतः GR तयार करायचे आणि स्वतःच ते मेसेज करायचे आणि व्हॉट्सअपवर पाठवायचे आणि व्हॉट्सअपवर तरुणांनी किंवा समाजाने विश्वास ठेवायचा, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. त्याचा कोणीतरी कधीतरी त्याचा अभ्यास करावा आणि त्याचा अभ्यास करूनच तो विषय पुढं घेऊन जावा.
एक अजून आक्षेप नेहमी घेतला जातो की नक्षलवादी हे आदिवासींच्या हक्कासाठी लढत असतात आणि आपलं केंद्र सरकार जे भाजपचं आहे ते असं म्हणतं की आम्ही नक्षलवाद पूर्णपणे मोडून काढणार आहोत. म्हणजे याचा अर्थ ते सरकार आदिवासींच्या विरोधात आहे असं होतं का? म्हणजे ते नक्षलवाद्यांच्या विरोधात आहे म्हणजे ते आदिवासींच्या विरोधात आहे असं होतं का?
नाही, असं म्हणणंच मुळात चुकीचं आहे. कारण नक्षलवाद काय भाजप सरकार आलं म्हणून नक्षलवाद आला असं काही मुद्दा नाही ना. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो नक्षलवाद आदिवासी भागात फोफवला होता त्यावेळेस भाजपचं सरकार नव्हतं ना, त्यावेळेस काँग्रेस सरकार सत्तेत होती. आणि मग काँग्रेस सरकारने का नक्षलवादावर कारवाई केली नाही का? केलीच ना. त्याच्या ज्या वेळा आदिवासी भागामध्ये नक्षलवादी चळवळींची अराजकता माजवली, विकास कामं थांबवली, त्याविरोधात त्या त्या सरकारने कारवाई केली. मग भाजपकडंच का वेगळं अंगाने पाहिलं जातं याच्यामध्ये? हा एक अभ्यासाचाच विषय झाला परत एकदा. मग जर आमचा नक्षलवादी माणसाला जर वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं जातं का तुमच्यावर अशा प्रकारे अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याला भडकवलं जातं. पण मग हे जे भडकवणारे कोण आहे हे कधीतरी पुढं येऊन सांगितलं गेलं पाहिजे ना. का मग ह्याच्यामुळं आदिवासी भागातला विकास थांबला गेलेला आहे. हा कधीतरी आदिवासींनी पण याचा विचार करावा का आपल्याला कोणी भडकून देतं म्हणून आपण भडकून जाणे हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे भाजपनेच नक्षलवाद थांबवण्याचा प्रयत्न केला असं नाही, काँग्रेसने केला होता. मग काँग्रेसला पण तोच दोष द्यायला पाहिजे जो भाजपवर आरोप होतो तो. म्हणजे एक बाजू झाकून ठेवायची आणि दुसरी बाजू काढून घ्यायची, ही चुकीची मांडणी आहे.
हे सगळं करत असताना आपण काही विकासाचे संबंधित विषय घेतले, काही धार्मिक संस्कृतीच्या संबंधातले घेतले आणि ह्या सगळ्याच बाबतीत असं लक्षात येतं की आजचा आदिवासी तरुण हा गोंधळलेला आहे, कुठेतरी त्यांची दिशाभूल करतंय. तर तुम्ही ह्या तरुणांना त्यांनी नक्की ह्या सगळ्या विषयांकडे कसं बघावं, काय करावं, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी आजच्या तरुणांना एवढं सांगाल का त्यांनी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीपासून लांब राहावं.
त्याचं चांगलं काही तेवढंच घ्यावं. सगळंच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये जे येतं आणि ते सगळं सत्य आहे हे मुळात त्यांनी तपासून पाहावं. ते खरं सत्य आहे का असत्य आहे ते तपासणी करूनच त्यांनी पुढं मांडणी करावी. कारण हे बघा, मी सरकारचा विषय जर येत असेल ह्या सगळ्या याच्यात सरकार सरकार म्हणतो आपण. 1996ला पेसा कायदा हे देशात आदिवासींसाठी लागू झाला. त्यावेळीस तर सरकार कोण होतं? भाजपचं सरकार होतं, अटल बिहारी वाजपेयींचं. 1996ला अटल बिहारी वाजपेयींना मग आदिवासींची प्रगती व्हावी, विकास व्हावा म्हणून वेगळं पेसा कायदा आणा म्हणून त्यांनी त्याची रचना केली, तो कायदा पारित केला आणि Maharashtra मध्ये तो मार्च 2014ला लागू झाला. मार्च 2014 नंतर जे सरकार आलं ते भाजपचं सरकार आलं. मग भाजप सरकारने, एकतर मी अभिमानाने सांगेल, मी ज्या Maharashtra त येतो त्या Maharashtra मधलं पेसा कायद्याची अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य असेल ते Maharashtra राज्य, आणि चांगल्या पद्धतीने पेसा कायद्याची अंमलबजावणी केली असेल तर महायुती सरकारने केली, ना की काँग्रेस सरकारने केली. मग 96 नंतर सरकार काँग्रेस चालतं, त्यांना का वाटलं नाही का आदिवासी भागामध्ये पेसा कायदा लागू करावा म्हणून? म्हणजे तरुणांनी याचा कधीतरी विचार करावा ना. कायम भाजपला विरोध करणे ह्याच्यापेक्षा काँग्रेसने किती आदिवासींचं नुकसान केलं याचाही तरुणांनी अभ्यास करावा. कारण मी सांगितलं 96ला कायदा लागू केलं वाजपेयी सरकार, 2000ला आलं काँग्रेस सरकार, 2000 ते 2014 सरकार कोणाचं होतं? काँग्रेसचं होतं. मग काँग्रेसने पेसा कायदा आदिवासी भागात का लागू केला नाही? हा तरुणांनी कधीतरी आपल्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे. आणि तो कायदा 2014ला जरी मधुकर पिचड साहेब आदिवासी मंत्री असताना त्यांनी लागू Maharashtra त केला, पण नंतर विष्णू सावरांनी, स्वर्गीय विष्णू सावरांनी त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे आदिवासी भागात केली. म्हणजे तो पेसा कायदा कसा पद्धतीने इम्प्लिमेंट करता येईल अशा यासाठी खूप परिश्रम घेतले आणि तो चांगल्या पद्धतीने लागू केला. आणि आज ह्याच पेसा कायद्याचा जी इम्प्लिमेंटेशन Maharashtra त झालं तेच अन्य राज्यामध्ये Maharashtra चा आदर्श घेऊन अन्य राज्य करतात. मध्य प्रदेश सरकारने सुद्धा ते चांगल्या पद्धतीने आता केलेले आहे. म्हणजे पेसा कायदा असेल, त्यानंतर वन हक्क कायदा, वन हक्क कायदा काँग्रेस सरकारने 2006ला आणला. मग मला सांगा, 2006 नंतर काँग्रेसला असं वाटलं नाही का त्या वन कायदा जो आला त्या कायद्याअंतर्गत आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे, का नाही त्यांनी त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं चांगल्या पद्धतीने? 2014 नंतर भाजपचं सरकार आल्यानंतर वन हक्क कायद्यामध्ये जी केलेली कामं आहेत वन हक्क कायद्यासंदर्भातला जो गाव पातळीवरती वन हक्क कायदा पोहोचवला ते भाजप सरकारनेच पोहोचवला. म्हणजे राज्यकर्ते कशा पद्धतीने तरुणांची दिशाभूल करतात आणि काँग्रेसला बळी कसे पडतात आमचे तरुण, हे त्यातलं एक, हे सगळी उदाहरणं वारंवार तिथंच येऊन बसतात काँग्रेसपाशी. म्हणजे अराजकतावादी काँग्रेस, भाजपला अराजकतावादी म्हणण्यापेक्षा मी तो काँग्रेसला अराजकतावादी म्हणेल. पण वाईट एवढंच वाटतं का समाजाने कधीतरी याचा अभ्यास करावा, तरुण सुशिक्षित तरुणांनी अभ्यास करावा आणि अभ्यासात्मक मांडावा. हा ठीक आहे, काही गोष्टी चुकल्या असतील, दोघांकडे चुकल्या असतील, म्हणून एक पक्ष खूपच वाईट आणि एक पक्ष चांगला आहे ही भूमिका कधी घेऊ नये.
चांगल्या भूमिकेतनं सुद्धा आपण पुढे येऊ. आता सरकारने जो चांगला निर्णय घेतला, आदिवासी क्रांतिकारकांची नावं राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण केंद्रांना दिली. आत्तापर्यंत आमच्या काँग्रेस सरकारला का नाही वाटलं आमच्या आदिवासी तरुणांनी ह्याचा सुद्धा कधीतरी अभ्यास करावा. आपण काय म्हणतो, आमच्या आदिवासी क्रांतिकारकांचा इतिहास दडपला गेला. मग तो दडपला कोणी? ह्याचा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राज्यात, देशात आणि राज्यामध्ये सरकार कोणाची होती? मग ह्या सरकारांनीच तो आमचा क्रांतिकारकांचा इतिहास दडपला. पण 2014 नंतर आमच्या बिरसा मुंडांचं इतिहास असेल किंवा 75 देशाला स्वातंत्र्याची 75 वर्ष साजरी करताना विमानतळ असेल, रेल्वे असेल किंवा देशभरातील संबंध युनिव्हर्सिटीमध्ये जेवढ्या काही विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठामध्ये आमचा आदिवासी क्रांतिकारक पोहोचवण्याचं काम कुणी केलं, याचाही तरुणांनी कधीतरी नीट विचार करावा. कारण मग आमच्या आदिवासी क्रांती कायम एक ओरड व्हायची, आमच्या क्रांतिकारकांचा इतिहास लपवला गेला, पण आज तो इतिहास जगासमोर आणला, तो कुणी आणला हे आमच्या तरुणांनी त्याचा अभ्यास करावा.
बरोबर.
काही गोष्टी होत असतील पण तरुणांनी जर त्या गोष्टीच्या विषय चांगला अभ्यास केला तर कदाचित त्यांना त्याचा फायदा होईल.
आज Maharashtra तल्या सगळ्यांना एक प्रश्न असा पडलेला आहे की, आणि तो काळजीचा प्रश्न आहे, म्हणजे काळजी वाटते त्या प्रश्नाबद्दल Maharashtra तल्या लोकांना, तो असा आहे की ते पुन्हा आले तर, म्हणजे आणि ते म्हणजे कोण, तर महाविकास आघाडीवाले, जर त्यांचं राज्य पुन्हा सरकार आलं तर काय होईल? तर आदिवासींच्या दृष्टीने तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघाल, ते पुन्हा आले तर?
मी जसं तुम्हाला सांगितलं, अनेक प्रश्न महायुती सरकारने सोडवले. जसं वसतिगृहातला असेल, मुलांसाठी शिक्षणाचा विषय असेल, ते जर पुन्हा आले तर शिक्षणामध्ये आदिवासी मागे जाईल. कारण त्यांनी आदिवासींचं शिक्षण सुधारावं म्हणून कधीच प्रयत्न केलेला नाही. फक्त इन्स्टिट्यूट उभे करून ठेवले, पण त्यात काय पाहिजे याच्यासाठी कधी प्रयत्न केलेला नाही. त्याच्यानंतर वसतिगृहाचे प्रश्न असतील, तिथं अराजकता माजेल. त्याच्यानंतर एकूण विकासाची जी कामं आपण म्हणतो, आज त्यांना कधी आदिवासींच्या एकूण दैनंदिन गरजा संदर्भात लागणारी व्यवस्था आहे ती उभी करता आली नाही. ती ह्या सरकारांनी उभी केली, महायुती सरकारांनी. त्याच्यामध्ये परत ते काटछाट काहीतरी करत बसतील. जसे त्यांनी काही योजना बंद करून टाकला, महाविकास आघाडीचं सरकार मागच्या 2.5 वर्ष झालं त्यांनी मागच्या सरकारने घेतलेले निर्णय त्यांनी बंद करून टाकते. भविष्यात पुढे तेच होईल. त्यामुळे आदिवासी पुन्हा परत मागे जाईल विकासाच्या मुद्द्यापासून. जो आज विकास आदिवासी भागामध्ये आपण म्हणतो, त्या विकासाला सरकारने दिलेली महायुती सरकारने दिलेली चालना ती जागेवर थांबेल.
धन्यवाद. हर हर महादेव.
हर हर महादेव.